नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी NitinkendreVlogs तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मेडा अंतर्गत असेल किंवा कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत असेल किंवा magel tyala saur krushi pump योजना असेल, या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला काही अडचणी असतील आणि त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की खूप दिवसापासून एक समस्या सगळ्याला होती की वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी ॲड होत नव्हती, पण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. काल म्हणजेच काल तारीख 10 तारखेपासून तुमच्या ज्या वेंडर लिस्टमध्ये काही कंपन्या ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या कंपन्या कोणत्या आहेत आणि त्या कोणत्या कंपन्या आहेत, नवीन कंपन्या कोणत्या येणार आहेत, जुन्या कोणत्या येणार आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, गेल्या जानेवारीपासनं महिन्यापासनं जे सोलारचा कोटा आहे तो संपला होता आणि मग कंपन्याला मर्यादित स्टॉक दिलेला होता. पण कालपासनं शेतकरी बांधवांची जी वेंडर लिस्ट आहे, जे magel tyala solar कृषी पंपाची जी वेंडर लिस्ट आहे त्याच्यामध्ये काही कंपन्या ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करून सांगितलं की आम्हाला सर एक कंपनी ॲड झाली पण एकच दाखवतं, ती कंपनी चांगली आहे का, आम्ही ती निवडावी का? तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बिनधास्तपणे कंपनी निवडा, कारण की आता वेंडर लिस्टमध्ये खूप कंपन्या कमी आहेत. पहिल्यावणी एक 10-12ची लिस्ट होती, आता सध्या तेवढी नाही आहे. आता फक्त 1 ते 2 कंपन्याच इथे <clears throat> तुम्हाला ॲड व्हायला कळत आहे, दाखवत आहे, दिसत आहे. आणि ज्या बांधवांनी कंपनी सिलेक्ट केली आहे त्यांना लवकरात लवकर जे इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे ते लवकरात लवकर तुम्हाला इन्स्टॉलेशनची प्रोसेस असेल किंवा जॉईंट सर्वे असेल, हे लवकरात लवकर तुमची वर्क ऑर्डर निघेल आणि तुमच्या लवकरात लवकर शेतामध्ये सोलार पंप बसवण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, ज्या 2 कंपन्या आल्या त्या प्रीमियर नावाची, प्रीमियर अग्रो नावाची एक कंपनी आली, ती पण खूप म्हणजे सगळ्याला तीच कंपनी आली. काही शेतकरी बांधवांना एक नवीन एक आले, ग्लो म्हणून एक नावाची कंपनी, ती सध्या या सोलारच्या लिस्टमध्ये आलेली आहे. आणि अजून कंपन्या 1-2 दिवसामध्ये ॲड होतील. पण आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की वेंडर लिस्ट कधी येणार, तर याचं कन्फर्म कोणालाच माहीत नव्हतं. पण मी तुम्हाला लास्ट टाईम सांगितलं होतं की आली तर उद्या पण येईल, परवा पण येईल, महिन्याला येईल, 2 महिन्याला येईल. पण आपण सांगितलेल्या व्हिडिओप्रमाणे ते लगेच दुसऱ्याच दिवशी जे वेंडरच्या लिस्टमध्ये नवीन कंपन्या ॲड झाल्या. पण शेतकरी बांधवांनो, अजून कंपन्या काही ॲड होतील काही 4-5 दिवसामध्ये म्हणायला हरकत नाही, एक 8 दिवसामध्ये तुमच्या वेंडर लिस्टमध्ये अजून 4 ते 5 कंपन्या नवीन ॲड होतील आणि जेणेकरून तुम्हाला वेंडर सिलेक्शनमध्ये निवडण्यासाठी सोपं होऊन जाईल. पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जुन्या कंपन्या येतील याची गॅरंटी नाही, कारण की आता आपण पाहिल्याप्रमाणे जुनी कुठलीही कंपनी आता सध्या ॲड होत नाही आहे. ज्या नवीन कंपन्या आहेत त्याच कंपन्या ॲड होत आहेत काय. आणि ग्लो नावाची कंपनी जो होती ती सध्या नवीनच आहे आणि जे प्रीमियर अग्रो नावाची जी कंपनी आहे ती सध्या नवीनच आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमच्या वेंडर लिस्टमध्ये जर कंपनी नवीन आली तर तुम्ही बिनधास्तपणे ती कंपनी निवडा, जेणेकरून तुमचं सोलार आहे ते लवकरात लवकर तुमच्या बसवण्यासाठी मदत होईल. कारण की तुम्ही जर चांगल्या कंपनीची वाट बघत बसताल तर आहे ती सुद्धा तुम्हाला कंपनी त्या लिस्टमध्ये राहणार नाही, कारण प्रत्येक कंपनीला मर्यादित स्टॉक दिलेला आहे. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्हाला परत परत हीच आपण सांगण्याचा प्रयत्न करतो की वेंडर लिस्टमध्ये तुमच्या कंपनी आल्या आल्या लवकरात लवकर निवडा, जेणेकरून ती सध्या कंपनी तुमच्या वेंडर लिस्टमधून कमी होऊन जाईल आणि तुम्हाला परत काही दिवसासाठी, काही महिन्यासाठी तुम्हाला वेंडर लिस्टची वाट बघत बसावी लागेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की वेंडर लिस्टमध्ये गेल्या 10 तारखेपासून म्हणजेच कालच्या 2 दिवसापासून वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर काही कंपन्या अजून ॲड होतील आणि शेतकरी बांधवांना हेच सांगण्याचा आपण प्रयत्न केला की आता तुम्ही वेंडर लिस्टमध्ये तुमची कंपनी चेक करू शकता, कारण की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि तुमचं बी तुम्ही लॉग इन करून तुमच्या वेंडर लिस्टमध्ये चेक करा आणि कंपनी निवडा आणि जॉईंट सर्वे असेल किंवा पुढची जी प्रोसेस आहे त्याच्यासाठी तुम्हाला मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमची कमेंट आम्ही तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, तुमच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.